स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या अनुषंगानं आम आदमी पार्टी KHOPOLI शहरामध्ये जोरदार काम करते आणि नागरिकांच्या मनामध्ये आपलं स्थान बनवते. KHOPOLI शहरामध्ये संघटन मजबूत करण्यासाठी आम आदमी पार्टीनं समता नगरमध्ये राहणारे पक्षाचे सदस्य जितेश सुतार यांना मोठी जबाबदारी देत शहर संघटकपदी त्यांची नियुक्ती केली आहे. जितेश सुतार यांचा दांडगा जनसंपर्क नक्कीच पक्षाला नवी उभारी देईल अशी आशा व्यक्त करत आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण, खालापूर तालुका उपाध्यक्ष कस्तुरचंद राठोड, KHOPOLI शहर अध्यक्ष गयासुद्दीन खान, KHOPOLI शहर उपाध्यक्ष विवेक वाघमारे यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्रक त्यांना देण्यात आले. आम आदमी पार्टी KHOPOLI नगर परिषदेच्या सर्व जागेवरती आपले उमेदवार उभे करणार आणि आम्ही नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा मजबूत उमेदवार देणार आहोत असं आम आदमी पार्टी KHOPOLI शहर अध्यक्ष गयासुद्दीन खान यांनी यावेळी सांगितलंय. शहरामध्ये चालत असलेले प्रस्थापित राजकारण बदलण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सत्तेसाठी नाही तर व्यवस्था परिवर्तनासाठी निवडणूक लढणार आहोत. KHOPOLI शहराला देशातील नंबर 1 शहर बनवणं हेच आमचं उद्दिष्ट आहे. नागरिकांनी आम्हाला ह्या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये सहकार्य करावं असं आवाहन आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी केलंय.